नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Amhi_shetkari. तर आज घरचं आवरून आम्ही आलो होतो गिन्नी गवत खुरपण्यासाठी. घरी आज बाजरीच्या भाकरी, आमटी यांचा बेत केला आणि जेवणं झाली. म्हटलं चला जाऊया आपल्या गिन्नी गवतामध्ये. तर हे बघा, आम्ही आलेलो आहे आज गिन्नी गवत खुरपण्यासाठी. तर गिन्नी गवतामध्ये पण खूप म्हणजे असं गवत झालं होतं आणि ते खुरपायचं पण होतं. मग त्याच्यामुळं म्हटलं हा गायींसाठी चारा पण होईल आणि गवत पण हे होईल, कारण याला खत युरियाचं म्हणजे खत टाकायचं होतं. त्यामुळे मग आम्ही काय केलं, अगोदर खुरपून घेऊ राहिलो आणि नंतर आम्ही टाकणार आहोत खत. तर एवढं खुरपणी झाली की हे बघा, हे गिन्नी गवत लावलं होतं आम्ही जनावरांसाठी. एकदम म्हणजे छान वाढलं आहे ते, म्हणजे लई दिवस पण नाही झाले, महिन्यात एवढं झालं आहे ते. म्हणजे इतकं पटकन असं असं वाटत नव्हतं, कारण ह्या जागेवर पहिलं गिन्नी गवतच होतं आणि त्याच्यावर आम्ही डबल मग आम्हाला कडळ नाही तर मका करायची होती. पण मग इथं पाणी पण खूप साचतं आणि त्यामुळं म्हटलं जाऊ द्या आपलं गिन्नी गवत सगळे म्हणे येणार नाही येणार नाही, त्याच्यावर म्हणजे रान ते निबार झालेलं असतं खाली. मग आम्ही काय केलं, परत सरी काढली, त्याच्यात नांगरलं रोटा आणि नंतर सरी काढली आणि परत गिन्नी गवत घरचं होतं त्याची लागण केली हजाय घरी. आणि मग त्याची लागण केली आणि ते इतकं त्याला कलर पण खूप छान आहे. ते बघा, तुम्ही बघू शकता किती छान हिरवागार कलर आलेला आहे. हे बघा, हे गिन्नी गवत आहे, इतकं उंच उंच झालेलं आहे. आणि मग आम्हाला म्हणजे आता हे घरी भरपूर गाय असल्यामुळे म्हणजे चारा किती जरी असला तरी कमीच पडतो. त्याच्यामुळं मग सकाळी कुट्टी होती आणि घासाचं पण म्हणजे हे घास आता एकदम पातळ झाला होता, त्यामुळे आम्ही तो मोडून टाकला होता. आणि त्या जागेवर ना परत थोडीशी कपाशी पण लावली होती, कारण ते मोकळं रान ठेवण्यातसुद्धा म्हणजे काही हे नसतं, कारण मोकळं ठेवल्यानंतर त्याच्यात गवत वगैरे होतं. आणि आमच्या तिकडे ना रानडुकरं जास्त असल्यामुळे ना त्या कडळ आणि मका करणं म्हणजे शक्यच होत नाही. कडळ जरी केलं ना ते कणसं येऊस्तवर ते डुकरं काहीच करत नाही आणि नंतर एकदा कणसं यायला सुरुवात झाली का म्हणजे नासधूस करतात. त्यामुळे आम्ही काय केलं, मग त्या जागेवर ना मी थोडीशी कपाशी लावलेली आहे. आणि आता गायांचं म्हणजे आमच्या तिथं गाय असल्यामुळे ना म्हणजे असं हे चारा फवारा मारला तरी हे गवत जळून गेलं असतं, पण कारण याच्यामध्ये कारण गाया घरी असल्यामुळे आम्ही काय करतो, थोडंसं जरी गवत असलं तर छोटले ते कालवडे असतात, त्याच्यामुळे त्यांना मग खाण्यासाठी लागतं, त्याच्यामुळं मग गवतसुद्धा घेतो खुरपून आणि नंतर मग.
विरा टाकतो याला. तर आता आपण म्हणजे आपल्या गायांची सुरुवात म्हणजे कशी केली होती, ज्यावेळेस म्हणजे आमच्याकडं ना 2च गायी होत्या आणि जमीन तर 1.5 एकरच होती. मग आम्ही काय केलं, 2 गायीपासून आज आमचा गायींचा प्रवास म्हणजे जवळजवळ 15 गायीपर्यंत आलेला आहे. कारण 2021मध्ये आम्ही त्याला सुरुवात केली होती. त्यावेळेस म्हणजे आम्ही असं शेड केलं होतं आणि शेडमध्येच गाया राहायच्या. पण मग आम्ही आता 2023मध्ये ना मुक्त गोठा पण केलेला आहे त्यांच्यासाठी आणि त्याच्यात आता गायासुद्धा म्हणजे सोडलेल्या आहेत मोकळ्या. कारण मुक्त गोठा असला का मग शेणखतं भेटतं या जमिनीला. कारण शेणखत असल्यामुळं तर हे गिन्नी गवत एवढं भरभर वाढलं आहे का, म्हणजे आम्ही याच्यात अगोदर म्हणजे शेणखत टाकलं होतं तर मग ते छान झालं आहे आता शेणखतामुळंच. कारण नाही तर तसं आम्ही पहिलं म्हणजे गिन्नी गवत करायचं तर म्हणजे एवढं शेणखत भेटत नव्हतं. घास त्या ठिकाणी टाकायचो, घासाच्या जागेवर शेणखत टाकलं का मग ते घास छान यायचं. पण या गिन्नी गवताची एवढी काळजीच घेत नव्हतं. पण ह्यावेळेस काळजी घेतली आणि ते महिन्यात खूप मोठं पण झालं आहे आता, कारण गिन्नी गवताचा चारा भरपूर असतो ना. मग आम्ही केलेली आता ही गायांची सुरुवात 2 गाईपासून 15 गायांपर्यंत कशी झाली, आम्ही त्याच्यासाठी कोणते कोणते कष्ट घेतले आणि त्याच्यासाठी आम्ही काय काय करतो, तर मग आपण हे व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत. तर मग आम्ही आता ते खुरपूनसुद्धा स्वच्छ केलेलं आहे गिन्नी गवत सगळं. मग आता आमचा मुक्त गोठासुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला आता घरी गेल्यानंतर आहे ना, मग किंवा पुढील व्हिडिओमध्ये मुक्त गोठा आणि गाई दाखवते आणि त्यांची काय आम्ही काळजी कशी घेतो ते पण सांगते. चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.